हाय हॅलो नमस्कार मंडळी, मी निशा स्वागत करते तुम्हा सगळ्यांचे आपल्या marathi jivan ह्या चॅनलवर. सर्वप्रथम सगळ्या माझ्या गोडताईंना श्री स्वामी समर्थ. तर आता सकाळचं म्हणजे मॉर्निंगचा टायमिंग आहे. मी आता उठलेले आहे, सकाळचे 5:30 वाजलेले आहेत, 5:30 म्हणजे 5:45 होत आलेले. आणि बेडरूम वगैरे आवरला, घरातलं थोडं बेडरूम वगैरे आवरून घेतलं आणि बाहेर आली तर मस्त असं उजेड पडलेला होता. आणि त्यानंतर ना मग थोडं बाळाला हे केलं, त्याच्यानंतर ना मग खूपच बाहेर मस्त उजेड पडला होता. तोपर्यंत बाळ पण झोपलं होतं. ते कसं आहे ना, मी उठले का तो लगेच उठून जातो, मग परत त्याला झोपी लावावं लागतं. मी एखादं काम केलं का तेवढ्या वेळात तो उठून पण जातो, मग परत त्याला झोपी लावावं लागतं, म्हणून मग असं वेळ होत चालतो. तर आता बरंच म्हणजे 7-1 वाजले असतील इथं. पाणी वगैरे मारून घेतलं खाली अंगणाला, पाणी वगैरे मारून लगेच आंघोळ करून घेतली. आंघोळ केल्यानंतर ना मग गरम पाणी पित होते मी इथं एक ग्लास. ते तोपर्यंत आहे ना आजीने इथं ताटात भेंडी करायची होती मला, तर आजी बसल्या होत्या, तर मग म्हणे भेंडी कापून ठेवते मी तोपर्यंत. मग कसं माझं झालं का मग स्वयंपाक करायला थोडंफार रेडी राहिलं का मग वेळ नाही लागत. पाणी वगैरे पिऊन घेतलं निवांत बसून. त्याच्यानंतर ना मग लगेच झाडू मारायला घेतला सगळं घराला, बाहेर गॅलरी वगैरे आहे ते पण झाडून घेते लगेचच बाहेरून, म्हणजे कसं सगळं व्यवस्थितपणे एकदा झाडू मारून गेला सकाळी का मग टेन्शन राहत नाही. झाडू वगैरे मारून घेतला आणि लगेचच सकाळी आहे ना तेवढी उंबरठ्याची जागा आहे ना तेवढी पुसून वगैरे लगेचच तिथे मी हळदीलेपण करून घेत होते. कारण आहे ना आज म्हणजे होळी होती, हा होळीच्या दिवसाचं माझं हे सकाळचं रुटीन आहे. तर होळी म्हटलं सण आहे तर मस्त हळदीलेपण करूयात. तर मस्त इथं हळदीलेपण करायला घेतलं. आणि खरं सांगू म्हणजे ज्या दिवशी हळदीलेपण केलं ना उंबरठ्याला त्या दिवशी खूप असं छान वाटतं घरात, असं खूप असं म्हणजे प्रसन्न वातावरण वाटतं, म्हणजे नाही का पॉझिटिव्ह वाटतं पूर्ण घर घरात. आणि धूप वगैरे लावली तर खूपच छान वाटतं अजून. तर इथं लेपन करताना आहे ना मी मस्त हळद एक चम्मच हळद घेत असते, आपल्या पोहे खायचा चम्मच आहे ना तो एक चम्मच हळद, त्याच्यात थोडं गुलाबजल आणि काय म्हणतात त्याला गोमूत्र आणि परत गंगाजल असं 2-3 हे टाकत असते मी. त्याच्याने कसं निगेटिव्हिटी बाहेर निघून जाते म्हणून. आणि खूप चांगलं असतं हळदी लेपन केलेलं उंबरठ्याला. उंबरठ्याची पूजा असं रोज पण केली तरी काही हरकत नाही, खूप चांगलं असतं. म्हणजे निगेटिव्हिटी आपल्या उंबरठ्याच्या बाहेरच असते, आत येत नाही. तर म्हणून मग मी करत असते. केस वगैरे धुतलेले आहेत.
त्यानंतर मस्त इथं उंबरठ्याची पूजा करून घेतलेली आणि खूप छान वाटत होतं. रेड रांगोळी थोडी कमी पडली मला, म्हणून मी असं थोडी पातळ पातळ टाकले. त्याच्यानंतर ना आहे ना झाडांना लगेच पाणी टाकून घेतलं, कारण कसं आता उन्हाळा दिवस चालू आहे आणि खूप असं ऊन पडायला लागलं आहे आणि सकाळी मग पाणी टाकून दिलं तर बरं पडतं. कारण कसं झाड पण असं पाणी टाकलं नाही तर असं बरं पण वाटत नाही, झाडाकडं पण बघून असं आपण कसं जेवण वगैरे दिलं तर आपण म्हणजे पाणी पिलं तर तेव्हा फ्रेश राहतो, असं टवटवीत राहतो. तसं झाडांचं आहे, आपण पाणी दिलं नाही का ते पण खूप असं नाराज होऊन बसतात. म्हणून त्यांना सकाळी मस्त एक कळशी असते ना आपली, त्या कळशीभर मी सगळ्या झाडांना पाणी टाकत असते. थोडं थोडं जेवढं कुंडीत म्हणजे टाकता येईल तेवढं टाकत असते. मग ते बरोबर असं मस्त हे होऊन जातं. आणि हे झाडं आहे ना उन्हाळ्याचे, म्हणजे आमच्याकडे आहे ना पाणी खूप कमी येतं, म्हणजे 2 दिवसातून एकदा पाणी येतं, त्यामुळे पाणी खूप असं जपून वापरावं लागतं. तरी मी सगळ्या झाडांना पाणी देत असते. आणि खाली टाकी आहे घराच्या, तर मग तिथं टँकर वगैरे टाकून घेतो आम्ही, एवढं काही नाही. तर इथं मस्त झाड झालेले आहेत छानपैकी. आणि इथं लगेच दूध पण आलेलं होतं, तर दूध पण तापायला ठेवून दिलेलं. मी काही चहा वगैरे पिला नाही अजून, कारण मग पाणी पिलं आणि लगेच चहा पिला तर मग ते बरं नाही, म्हणून कसं पाणी पिऊन घेते एक ग्लास. आणि जे आपले सकाळचे कामं असतात ना, झाड लोट वगैरे, हे सगळी कामं, झाडांना पाणी देणं, हे सगळी कामं करून घेत असते. ते सगळे कामं आवरले आणि इथं मस्त आता सगळ्यांना चहा ठेवला. सगळे म्हणजे हो तर झोपलेलेच होते, कारण सकाळचा टायमिंग होता, ते काही एवढ्या लवकर उठत नाही. मग आम्हा तिघांना, मामा त्यांना म्हणजे सासऱ्यांना आणि आजी आहे त्यांना आणि मला चहा मस्त ठेवून घेतलेला आहे इथं दुधाचा. आणि खरं सांगू का, म्हणजे सकाळी उठलं ना तर खूप असं खरंच पॉझिटिव्ह वातावरण निर्माण होतं घरातसुद्धा आणि खूप असं छान वाटतं खरंच. सकाळी उठलं तर आपले कामं पण अशी पटापट होतात आणि आपण जर लेट उठलो ना तर खूप आळसवाने दिवस जातो आणि कामंसुद्धा लवकर होत नाही, पूर्ण दिवसच बोरिंग जातो. आणि सकाळी उठलं ना तर खूप असं दिवसभर मन असं प्रसन्न असतं आणि सकाळी उठलेलं चांगलं पण असतं. म्हणून जेवढ्या सकाळी उठता येईल तेवढं मी उठत असते. आधी मी उठायचेच, पण हे प्रेग्नन्सी डिलिव्हरीच्या एवढ्या टायमामध्ये माझा उठण्याचा टायमिंग चेंज झाला होता, कारण कसं बाळ रात्रभर झोपून देत नव्हतं, मग सकाळी अशी इच्छा होत नव्हती उठायची, म्हणून मग थोडं मला लेट व्हायचं. पण आता मी सवय पाडते हळूहळू की म्हणजे जेवढं बाळ झोपेल, म्हणजे झोपी लावून मला जेवढं लवकर उठता येईल तेवढं मी उठत असते. कारण कसं मग थोडं लेट झालं ना उठायला, मग खूप असं बोर होतं आणि दिवस पूर्ण खराब जातो, मग मला ते आवडत नाही. म्हणून मग मी सकाळी उठण्याचा प्रयत्न करत असते. बाळ काही उठून देत नाही, पण ठीक आहे आपण करायचं. तर इथं मस्त सकाळी आहे ना मसाला भेंडी कापून ठेवलेली होती, तीच मी इथं करणार आहे. मसाला भेंडी मी वेगळ्या पद्धतीने करत असते, म्हणजे सगळ्यांची पद्धत वेगवेगळी असते. मी डायरेक्टली कापून घेते, असे काप काप करून घेते आणि थोडं तेल मिठात थोडं शिजून देते, कारण कसं कोणी कोणी लगेच मसाला टाकतं, मी काही तसं करत नाही, थोडं एक वाफेत शिजून देते.
कसं मग मसाला टाकला का तो जळल्यावानी होतो, पूर्ण असं धूर जळल्यावानी जळून जातो. मग त्यापेक्षा ना मी एक वाफेत शिजून घेते भेंडी आधी. आणि ते आहे ना उसळ आहे, मी मठ म्हणजे किराण्यात मठ मागून घेते आणि ते भिजून देते, कारण कसं मग मस्त ताजे ताजे उसळ आपल्याला खायला मिळत असते. आणि हेच मी रात्री भिजवली होती आणि कारण का ती चिकट झाली असे, म्हणजे असं तर कधी होत नाही, पण ह्यावेळेस आहे ना मला थोडी चिकट चिकट अशी लागत होती, म्हणून मी आहे ना ती मोकळी करून ठेवली. म्हणलं जाऊ दे, कोंब काही एवढे त्याला फुटलेले नव्हते, कोंब आलेले मस्त लागते अशी मोड आलेली, पण ते काही फुटलेले नव्हते एवढे, तरी मी मोकळे करून ठेवले, कारण कसं त्याचं ना चिकटपणा होत होता, वास येत होता, म्हणलं जाऊ दे. तर इथं आहे ना एक वाफेत मस्त भेंडी शिजलेली होती आणि मस्त मसाला टाकून दिला, लगेचच मसाला टाकला, लगेचच मीठ वगैरे म्हणजे आपलं शेंगदाणे असतात ते पण लगेच टाकून दिले, सगळं मिक्स करून दिलं. आणि मस्तपैकी आता आहे ना एका वाफेत मस्त शिजून देईल. ताट ठेवल्याने काही नाही होत बरं का, ते आपण हिरवी मिरची टाकून करतो ना ती भेंडी चिकट होते, ही मसाल्याची भेंडी चिकट होत नाही ताट ठेवल्याने. तर मी काय केलं, देवपूजा मला करायची होती, म्हटलं देवपूजा करेपर्यंत आपली भाजी मस्त तिथं वाफेत मस्त शिजून राहील, अशी व्यवस्थित होईल. मग आधी भाजी टाकून देते, मग त्याच्यानंतर ना देवपूजा करायला मोकळी. तर आधी भाजी टाकून दिली, मी चहा केला आणि लगेचच भाजी टाकून दिली आणि इथे लगेच देवपूजा करायला घेतले, कारण कसं देवपूजेत खूप असा वेळ जातो माझा, 1 तास जातो सगळं अध्याय वगैरे वाचायचं ठरवलं तरी 1 तास जातो, म्हणजे देवपूजा करायला काही वेळ लागत नाही. मग मी देवपूजा केली का लगेचच अध्याय वगैरे वाचून घेते. कसं सकाळी अध्याय वगैरे वाचले तर बरं वाटतं, नाहीतर मग दुपारी ते खूप असं चांगलं नाही वाटत दुपारून वाचायला, म्हणून मग सकाळीच मी वेळात वेळ काढून अध्याय वगैरे सगळी माझी देवाची जी कामं असतात ते सगळे आटपून घेते, म्हणजे कसं दुपारी मग असं बोरिंग वाटत नाही. तर इथं फुलं आणलेली होती मी, म्हणजे त्याच्या आगल्या दिवशी गावात गेलेले होते, तर दुसऱ्या दिवसासाठी पण फुलं घेऊन आले. तर फुलं राहिले का मस्त खूप छान देवघर वाटतं, खूप असं प्रसन्न वाटतं. फुलं तर नाही आहे सध्या, उन्हाळ्याचे कसं झाडांना जास्त फुलं येत नाही आहे घरात, घरी लावलेल्या झाडांचे. तर मग जसं गावात जमलं गेलं म्हणजे जायचं जमलं तर तसं मी घेऊन येत असते. देवपूजा वगैरे करून घेतली, स्वयंपाक वगैरे करून घेतला, त्याच्यानंतर ना मग पोचा वगैरे सुद्धा सगळ्या घराला मारून घेतला. आणि 10:30 वाजलेले आहे, तिथं बघू शकता तुम्ही. 10:30 वाजल्यानंतर ना मला ना 21 अध्यायचं म्हणजे सॉरी 21 दिवसाचं मी पारायण लावलेलं आहे, तर ते मला अध्याय वाचायचे होते आता, म्हणून मग 10:30पर्यंत मी आहे ना जेवढं म्हणजे लवकर आवरता येईल तेवढं लवकर सगळं आवरून घेतलेलं आहे. आणि त्याच्यानंतर ना आहे बसणार मी आता पारायणाला. तर एक श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री अक्कलकोट निवासी पूर्णदत्तवतार दिगंबर यतिवर स्वामीराज नमः. ओम रक्तांड रक्तवर्ण पद्मनेत्र सुहास वंदन कथा टोपीच माला दंडकमंडलुधर कंठ्यांकर रक्षक त्रैगुण्यरहित त्रैलोक्यपालक विश्वनायक भक्तवत्सल कलियोगे श्री स्वामी समर्थ अवतारधरक पाहि माम. श्लोक ब्रह्मानंद परम सुखद केवल ज्ञानमूर्ती द्वातीत गगनसदृश तत्वमस्ति लक्ष्म एक नित्य विमलमचल सर्वाधिसाक्षीभूत भावांतीत त्रिगुणरहित सद्गुरु नमामि. जय जय श्री जगरक्षका, जय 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 भक्त पालका, जय जय कलिमलनाशका. अनादिसिद्धी जगद्गुरु जय जय श्री सागर विलासा माया चक्रचालक अविनाश शेषशयना अनंतवेश अनामातीत अनंता जय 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 गरुड वाहना जय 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 कमललोचना जय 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 पतित पावना रम रमण विश्वेशा मेघवर्ण आकार शांत मस्तक किरीट विराजित तोची स्वयंभू आदित्य तेज वर्णिले न जाय विशाळ भाळ आकर्ण नळन सरळ नासिका सुहास वंदन दत्तपंथी कुद कुळ समान शुभ्रवर्ण विराजती रत्नमाला हृदयावरी कोटी सूर्यांचे तेज हरी हेमविभूषणे साजिरी कौस्तुभमणी विशेष वत्सलक्षणाचे भूषण तेची प्रेमळ भक्तीची खून उदरे त्रिवळी शोभायमान त्रिवेणी संगमा सारखी नाभी कमल सुंदर अति जेथे विधात्याची उत्पत्ती की चराचरा जन्मदाती मूळ जनती तेची पै जाणूनपर्यंत कर शोभती मनगटी कंकणे विराजती कर कमलांची आकृती रक्त पंकजा समान भक्त द्यावय अवयवर सिद्ध सर्वदा सव्यकर पदापंदे शंखचक्र चार हस्ते आयुधे कासे कसला पितांबर विद्युलते सेम तेज अपार कर्दळी स्तंभ परी सुंदर उपैजंगा दिसताती.